नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे सहा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कृषी उत्पन्न बाजार समितीने जाहीर केलेले कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. बरेच शेतकरी मित्र आहेत आपला व्हिडिओ पाहतात परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा, कारण की बाजारभावाचे अपडेट जाणून घेण्यासाठी मदत होईल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर येथे अवकालेले चार हजार एकशे अठ्ठ्याण्णव क्विंटल जास्तीत दर अठराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एक हजार रुपये क्विंटल जातं लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे सोलापूर येथे अवकालेले तेवीस हजार एकशे बासष्ट क्विंटल जास्तीत दर दोन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव येथे अवकालेले पाच हजार सातशे चौऱ्याण्णव क्विंटल जास्तीत दर तीन हजार नऊशे एकावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे संगमनेर येथे अवकालेले आहे सहा हजार सातशे साठ क्विंटल जास्तीत जास्त दर तीन हजार एकशे अकरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सोळाशे पंचावन्न रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती उमराणे येथे अवकालेले नऊ हजार पाचशे क्विंटल जास्तीत दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दोन हजार तीनशे रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे अवकालेले चार हजार आठशे क्विंटल जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे सव्वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दोन हजार चारशे रुपये क्विंटल जात आहे पोळ कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे लासलगाव येथे अवकालेले चार हजार नऊशे दहा क्विंटल जास्तीत दर दोन हजार एकशे एक्क्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चौदाशे रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे संगमनेर येथे अवकालेले अकराशे त्र्याण्णव क्विंटल जास्तीत दर दोन हजार एकशे अकरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर अकराशे पंचावन्न रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती चांदवड येथे अवकालेले चार हजार क्विंटल जास्तीत जास्त दर चार हजार आठशे अठ्ठेचाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दोन हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे जात आहे उन्हाळी कांदा जास्तीत दर अठराशे एकावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तेराशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती आहे पारनेर येथे अवकालेले दहा हजार दोनशे सोळा क्विंटल जास्तीत जास्त दर चार पाच हजार दोन हजार पाचशे रुपये क्विंटल जातं उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती देवळा नाशिक येथे अवकालेले बत्तीस क्विंटल बत्तीसशे क्विंटल जास्तीत दर दोन हजार एकशे एकावन्न रुपये क्विंटल जात आहे.